शिरूर तालुक्यात जवळपास एक हजार छोटे मोठे उद्योग सुरू आहेत, पण मुठभर लोकांनी या सगळ्या कंपन्यांमधील वेगवेगळ्या व्यवसायांवर कब्जा केला असून नव्यानं शिक्षण घेऊन बाहेर पडणाऱ्या तरुणांना मात्र कंपनीच्या गेटवर सुद्धा जाण्याची मुभा नाही. कंपनीच्या गेटवर गेले तर लगेच पोलिसांचा आधार घेऊन थेट खंडणीचे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली जाते. याच पार्श्वभूमीवर शिरूर तालुक्यात रोजगाराचा प्रश्न पुन्हा तापणार असून या प्रश्नी औद्योगिक क्षेत्र असलेल्या शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथील तरुण सरसावले आहेत. तरुणांच्या या महत्त्वपूर्ण प्रश्नी क्रांतीवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि भाजप उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांनी एल्गार केला असून पाचंगे हेच पुन्हा तरुणांचे आधारस्तंभ होताना दिसून येत आहेत. सणसवाडी गावात शेकडो कंपन्या, हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक, पण शिक्षण होऊनही हाताला काम मिळत नाही. शेतजमिनी संपल्या, जगायचं कसं, ही समस्या अनेक बेरोजगार तरुणांपुढे उभी राहिली असून नवतरुणांमध्ये मोठा रोष निर्माण झाला असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या तरुणांनी कंपन्यांकडे रोजगार कसा मागायचा ही गंभीर समस्या असून पोलीस कारवाईच्या भीतीनं शेकडो तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची भीती या तरुणांनी कंपन्यांकडे रोजगार कसा मागायचा ही गंभीर समस्या असून पोलीस कारवाईच्या भीतीनं शेकडो तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची भीती या तरुणांसमोर उभी राहिली असल्याचं संजय पाचंगे यांनी समाज माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आम्ही कायदा पाळतो, नियम पाळतो, कंपन्यांना संरक्षण देतो, पण आम्हाला जगायला आधार द्या, कष्टानं कमवायला संधी द्या, अशी विनवणी हे तरुण करताना दिसत आहेत. या समस्येवर उपाय काढण्यासाठी सणसवाडी गावातील तरुणांनी एकत्र येऊन हा लढा लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी त्यांनी शिरूर तालुक्यातील वेगवेगळ्या विषयांवर कायदेशीर मार्गाने आंदोलने करून समाजातील वेगवेगळ्या घटकांना न्याय मिळवून देणाऱ्या क्रांतीवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि भाजप उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांची निवड केली आहे. पाचंगे यांनी या तरुणांच्या बरोबर बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. या बैठकीत गावात ज्या कंपन्या सुरू आहेत त्यांच्या सुरक्षिततेला कुठलाही धक्का न लावता कंपन्यांना सहकार्य करत विश्वासात घेऊन त्याचबरोबर रोजगार नोंदणी कार्यालय आणि जिल्हा उद्योग केंद्राचा सहकार्य घेऊन कायदेशीर मार्गाने हा लढा लढण्याचा निर्णय करण्यात आलाय. यासाठी गावातील गरजवंत बेरोजगार तरुणांची यादी बनवायला सुरुवात केली असून जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या लढ्याला सुरुवात केली जाणार असल्याचं पाचंगे यांनी स्पष्ट केलंय. हा लढा जर यशस्वी झाला तर तरुणांना हक्काचा रोजगार मिळवून देण्यासाठी राज्यातील तरुणांना दिशा देणारा लढा ठरणार असून याकडे संपूर्ण शिरूर तालुक्यातील तरुणांचं लक्ष लागलंय.